दुष्काळी भागाच्या जनतेला पाण्यासाठी वणवण फिरावी लागते, परंतु साताऱ्यामधील एक व्यक्ती मात्र लाखो लिटर पाण्याचं दान करतोय. चला आपण पाहूया ही व्यक्ती नेमकी कोण आहे.
आम्ही आत्तापर्यंत आता थोडाफार आता कमी जरी असलं तरी 30 एक टँकर आता जातात. आणि फुल सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये स्वतःचं जे पीक जरी वाळून गेलं तरी चालेल मला, पण मी पाणी हे लोकांना देत असतो. माणसांना पाणी मिळावं, आपल्या थोडंफार पुण्य काय तर लागलं त्यात लागावं आणि सगळ्यांची सोय व्हावी, असं आपल्या पहिल्यापासून आमचं तत्व आहे. म्हणजे 1982 सालापासून की प्रत्येक माणसाला हा म्हणजे पुण्याचा मार्ग हा केलाच पाहिजे, एवढं आपलं कर्तव्य विसरता कामा नये.
महाराष्ट्रामध्ये पाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जागर होतोय. दुष्काळी भागाच्या जनतेच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येत आहे. मात्र साताऱ्यातील एक असे lokhande बंधू आहेत की ज्यांनी लाखो लिटर पाणी दान केलेलं आहे. Shashikant Kore, Bharat4indiaसाठी satara.